यांचं सगळ्यांचं मिळून शासनाला एक साकडे आहे सा, की आपल्या महाराष्ट्राला जसं छत्रपती शिवराजांचा वारसा आहे तसं गड किल्ल्यांचं एक वारसा आहे या किल्ल्यांच्या बाबतीत श्रद्धा आहे आस्था आहे लोकांची आणि हे गड किल्ले काही विशिष्ट लोकांच्या अतिक्रमणामुळे तिथली संस्कृती आणि इतिहास हा निस्कनाभूत करण्याचा मनसुबा काही लोकांचा आहे आता सध्या विशाळगडाच्या अतिक्रमणासंदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मा हिंदू समाजातली ऊर्जा जोर धरत आहे त्यामुळे विशाळगडावरचं तर अतिक्रमण शंभर टक्के निघालं पाहिजे ही आमची सगळ्यांची मागणी पण त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या सर्व गड किल्ले बुरुज असतील त्याच्यावरचं अनधिकृत अतिक्रमण की ज्याच्यामुळे तिथली संस्कृती तिथला वारसा तिथला इतिहास हा बाटवला जात असेल तर ते अतिक्रमण कांड्या द्यावं अशी आमची सगळ्या हिंदू समाजाची एक मुख्य मागणी आहे याचबरोबर दुसरी मागणी अशीच आहे की सध्या काही लोकांनी एक षडयंत्र अवलंबलं आहे काही काळामध्ये काँग्रेस पक्ष त्याचे खासदार राहुल गांधी यांनी संसदेमध्ये हिंदू समाज हिंसक आहे असं वक्तव्य केलं ज्याच्यामुळे संपूर्ण हिंदू समाज अत्यंत क्लेशदायक चिंतेत आहे दुःखी आहे हे असं बोलणं म्हणजे हिंदू समाजाला जाणीवपूर्वक चिडवण्यासारखं आहे हिंदू समाजाने कोणाबद्दल काही आक्षेप टीका टिप्पणी केली नाही करणारही नाही हिंदू समाज सहिष्णू आहे परंतु हिंदू समाजाबद्दल असं बालिश वक्तव्य जर कोणी था राजकीय व्यक्ती करत असेल तर त्याच्यावर घटनेप्रमाणे न्यायाप्रमाणे यथोचित कारवाई केली पाहिजे आणि अशा बालिश राजकीय वृत्तींचा बिमोड केला पाहिजे ही देखील विनंती आज सर्व हिंदू समाजाच्या वतीने आपल्याला साहेब एक विनंती अशी आहे हा झाला महाराष्ट्र आणि तथा आपला विशालगडचा विषय परंतु धुळे शहराचा विषय ज्या लळींजवळ एम आय डी सी जवळ त्या ठिकाणी ज्या अनधिकृत दर्ग्यांचं बांधकाम चालू ते बांधकाम ताबडतोब सुरू आहे आत्ता ही चालू आहे सिव्हिल हॉस्पिटलच्या मागे आते आते हो। याच्या पहिले प्रशासनाला वारंवार सांगितलं होतं प्रशासनाने तोडलो त्याच्यानंतर सुद्धा आता तिथं परत ते बांधकाम चालू झाले आम्हाला वकबोर्डच्या जागेवर मंदिर बांधणं चालू करावं लागेल मग त्याला पूर्णस्था जबाबदार प्रशासन याची नोंद घ्यावी उगा सर्व मिळून आपल्याला विनंती करतो की ते अतिक्रमण आमच्या सगळ्यांच्या समक्ष बघण्यासाठी आपला कोणीतरी शासकीय प्रतिनिधी यावा आम्ही त्या सगळ्या समाजासमोर नाही काढलं ते नाही बैठक आपली झाली होती सर्व झालं पण त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे ना साहेब पुढे शासकीय जागांगे सर मग पुढे कारवाई होत नाही ना हिंदू समाजाच्या वतीने हिंदूला मानणारे सर्व पक्ष एकत्र येऊन विशाल गडावर जे अनधिकृतपणे मस्जिदीचं बांधकाम झालं त्याच्या विरोधात निषेध म्हणून त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलं आणि ते ताबडतोब तोडावं असं प्रशासनाला आज या ठिकाणी सर्व हिंदू पक्षांच्या वतीने या ठिकाणी सांगण्यात आलं त्याचप्रमाणे धुळे शहरात जे अनधिकृत दर्गेंचं सा कामं चालू आहे एमआयडी सीच्या मागं असेल लळीच्या खाली असेल तलावाच्या तिथं असेल पाचशे दहा सर्वे नंबरमध्येही एक मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी बांधकाम चालू आहे तिथं एकही मुस्लिम वस्ती नाही परंतु शासकीय जागा कब्जा करणे आणि नंतर तिथं वस्ती निर्माण करणे हे सर्व याला म्हणतात लँड जिहाद असं प्रकरण त्यांचं चालू आहे जर प्रशासनाने वेळेस दखल घेतली नाही तर वक्फ बोर्डच्या ज्याही जागा आहेत अधिकृत कारण की वक्फ ज्या जागा आहेत त्या ठिकाणी त्यांचे आजोबा पंजोबा एक शेती करायचे म्हणून करा त्यांना कदाचित त्या जागा भेटल्या असतील तर त्या ठिकाणी आम्ही आमचे हिंदूंचे मंदिरं बांधू आणि याला पूर्णत्व जबाबदार हे शासन राहील एवढी विनंती करतो जय हिंद जय महाराज